नमस्कार, Knowledge Basket India मध्ये परत एकदा माझ्या सर्व प्रेग्नंट मैत्रिणींचं खूप खूप मनापासून स्वागत. सत्ताविसाव्या आठवड्यातल्या प्रेग्नंट मैत्रिणींचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण तुमच्या प्रेग्नन्सीचा हा सत्ताविसावा आठवडा बघणार आहोत. बऱ्याच लांबचा पल्ला तुम्ही गाठला, आता फक्त थोडे आठवडे म्हणजे तेरा आठवडे उरलेले आहेत. याच्यामध्ये आपण व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत, तुमच्या बाळाचं वजन किती आहे, ते किती उंचीचं झालं आहे, तुमच्यामध्ये या आठवड्यामध्ये कुठले नवीन सिम्पटम्स दिसणार आहेत आणि या आठवड्यातल्या स्पेशल टिप्स देखील मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ अतिशय इम्पॉर्टंट आहे, शेवटपर्यंत बघत राहा. आणि हो, या व्हिडिओमार्फत चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. सेकंड ट्रायमेस्टरचा शेवटचा आठवडा. येस, शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्ही आला आहात आणि आता खूप थोडे दिवस शिल्लक आहेत. तुम्हाला माहिती आहे तुमचं बेबी आता नवीन नवीन स्किल्स शिकण्यामध्ये फाईन ट्यून झालेलं आहे, मस्त रमलेलं आहे. आता तुमचा आवाज म्हणजे त्याच्यासाठी म्युझिक आहे, तुमच्या हृदयाची धडधड म्हणजे त्याच्यासाठी एक छान साऊंड आहे, माहिती आहे तुम्हाला. आणि हो, कधी कधी तुम्हाला असे सडन जर्क बसले ना तुमच्या पोटामध्ये तर समजा त्याला उचकीसुद्धा आता लागायला सुरुवात झाली. ती उचकी ऑटोमॅटिक थांबते, घाबरायचं आपल्याला कारण नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं, तुमचं बाळ आता छान ऐकू लागलंय, तरी देखील त्याचं पूर्ण स्किन जी आहे, कान जी आहे, हे वर्निक्स केसिओसा या वॅक्सी प्रोडक्टनी कवर्ड आहेत, तरीही ते ऐकू शकतं. तुमचं बेबी आता अतिशय ॲक्टिव्ह झालेलं आहे. आता तुमचा रेग्युलर प्रश्न, सत्ताविसावा आठवडा म्हणजे कितवा महिना? सहाव्या महिन्याच्या एंडला आहात, सहावा महिना आता संपतोय तुमचा, अजूनही सहाव्या महिन्यातच आहात. आता महत्त्वाचा प्रश्न ज्याची क्युरिओसिटी तुम्हाला नेहमी असते ते म्हणजे बाळ किती वाढलंय, बाळाची उंची, वजन काय ते लवकर सांगा. बाळाची उंची साधारण सदतीस सेंटीमीटर, म्हणजे आता ही अंदाजे उंची असते, कमी जास्त जेनेटिक्सप्रमाणे असू शकते, परंतु साधारण पस्तीस ते सदतीस सेंटीमीटरपर्यंत आणि त्याचं वजन देखील साधारण नऊशे ग्रॅमपर्यंत आता झालेलं आहे. एक गंमत सांगू, एक महिन्यापूर्वी त्याचं जे वजन होतं ना त्याच्या एक्झॅक्टली डबल त्याचं वजन झालं आहे. म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकता की किती मसल्स, किती फॅट्स त्याच्या आता स्किनच्या खाली जमा झालेले असतील. फळभाजी किंवा एक व्हिज्युअल म्हणून सांगते, एका मोठ्या कोबी एवढं, कोबीच्या आकारा वजना एवढं हे गुबगुबीत झालेलं आहे. जसं मी सांगितलं, जसं ते तुमचा आवाज ऐकते, तुमच्या पार्टनरचा आणि जवळपासचा सगळा आवाज ते ऐकू लागलाय. म्हणूनच बोलताना वागताना तारतम्य ठेवा, कारण तेही सुद्धा आता सगळं ऐकतंय. आपण ही त्याची ऑडिटरी म्हणजे ऐकण्याची डेव्हलपमेंट बघितली. आता तुमच्या फॅमिलीलाही इथून पुढे आनंद मिळू शकतो. म्हणजे तुम्ही आता जर सपोज तुमच्या पार्टनरनी कान लावले आणि ऐकलं तर बाळाच्या हृदयाची धडधड त्याला देखील ऐकू येईल. मागच्या आठवड्यात तुमच्या बेबीने डोळे उघडले नसतील तर या आठवड्यात ते नक्की उघडेल. तुमच्या बेबीचे टेस्ट बड्स छान डेव्हलप झालेले आहेत, म्हणून तुम्ही ज्या पद्धतीचं अन्न खाता ना ते ॲम्निऑटिक फ्लुईडद्वारे त्याला मिळतं.
म्हणून अगदी ते जन्मल्यानंतर काही दिवसांनी, काही वर्षांनी जेव्हा वरचं अन्न सुरू करतं तेव्हा त्याच्या टेस्ट आधीपासूनच डेव्हलप असतात. त्याला तिखट अन्न आवडतं की गोड अन्न आवडतं हे तुम्ही जे गर्भारपणात खाता ना त्यावर डिपेंड आहे. म्हणून तुम्ही गर्भारपणात आपल्या बाळाची आवड निवड पुढे फ्युचरमध्ये जोपासण्यासाठी आत्तापासूनच हेल्दी, पौष्टिक, कमी स्पायसी, कमी तेलकट तुपकट खाण्याचा प्रयत्न करा. त्याचं हिकपिंग म्हणजे उचकी लागणं हे जर तुम्हाला स्पाझम, गोळा आल्यासारखं वाटलं तरी घाबरून जाऊ नका. तीन आठवड्यांपूर्वी तुमचं बेली थोडंसं कमी होतं, पण आता अगदी बास्केटबॉलच्या आकारा एवढं झालेलं आहे. बेली, पोट तर वाढलंच आहे, त्याचप्रमाणे हातापायांवर सूज येणं, अँकल्सवर सूज येणं हे देखील नॉर्मल आहे. प्रेग्नन्सीमुळे हे स्वेलिंग नॉर्मल असलं तरी तुम्हाला काही एक्सेसिव्ह वाटत असेल, काही खूप ॲबनॉर्मल वाटत असेल तर तुमच्या डॉक्टरांशी एकदा कन्सल्ट जरूर करा. आता ही हातापायांची सूज कमी करण्यासाठी काही गोष्टी तुम्ही टाळू शकता, जसं की एकाच जागी उभं राहून, खूप वेळ उभं राहून स्वयंपाक करणं किंवा खूप वेळ उभं राहणं, खूप वेळ एकाच पोझिशनमध्ये बसणं हे टाळा. वॉकिंग, स्विमिंग किंवा पाण्यात चालणं या गोष्टी तुम्हाला हितकारक आहेत. त्याचप्रमाणे योग्य एक्सरसाइजेस शिकून घेऊन ते सुद्धा करा. आता ही जी एडेमा नावाची जी कंडिशन आहे, स्वेलिंग, ही टेम्पररी आहे, प्रेग्नन्सीनंतर डिलिव्हरीनंतर जाणार आहे. आता हे फ्लुइड ॲक्युमुलेशन झाल्यामुळे पाणी कमी करायचा हा विचार करू नका, पाणी व्यवस्थित प्या, यावर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या. स्किनवर काही रॅशेस आले किंवा अगदी तुमचे जे स्ट्रेच मार्क्स आहे यावर काही त्रास होत असेल तर मी तुम्हाला उपाय सांगितला आहे. आंघोळीला जाण्यापूर्वी मसूर डाळ आणि तेलाने छान मसाज करायचं, सूत करायचं. साधं तुम्ही पॅराशूट किंवा कुठलंही कोकोनट ऑइल लावलं तरी देखील चालणार आहे. आणि मग अंघोळ करायची, म्हणजे हा खाजवण्याचा त्रास तुम्हाला कमी होईल. या आठवड्यापासून पुढे राऊंड लिगामेंट पेन म्हणजे तुमच्या बेलीभोवतीचे जे लिगामेंट्स आहेत, मसल्स आहेत ते थोडे पेन करतील, कारण तुमचं पोट वाढलं आहे, गर्भाशय वाढलं आहे, तर हे पेन देखील आपल्याला सूत करता येऊ शकतं. हालचाली करत राहा, अगदी एका जागी स्थिर बसू नका. सर्दीसारखे किंवा इतर कुठले विकार असतील तर घरगुती काढ्यांनी, तुळशीचा काढा वगैरे अशा घरगुती काढ्यांनी तो बरा करायचा प्रयत्न करा. बरा होत नसेल तर ओव्हर the counter कुठलाही स्प्रे किंवा कुठल्याही गोळ्या खाऊ नका. डॉक्टरांना विचारा, डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि तुमचं रनी नोज, वाहणारं नाक, कफ हे बरं करण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करा. चक्कर येणं, डिझी वाटणं या गोष्टी होत असतील तरी डॉक्टरांना लगेच कळवा. या आठवड्यापासून तुम्हाला फॉल्स कळा येणं म्हणजे ब्रॅक्स्टन हिक्स कॉन्ट्रॅक्शन जाणवू शकतात. हे ॲक्च्युली डिलिव्हरीच्या कळा नसतात. कधी कधी तुमचं पोट आकुंचित होतं, कधी रिलॅक्स होतं, हे नॉर्मल आहे. तरी देखील तुम्हाला काही वाटत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. Dry itchy belly, dry itchy पोट हे देखील नॉर्मल आहे. हा या आठवड्यामध्ये तुम्हाला रेस्टलेस लेग सिंड्रोम जाणवू शकतो, म्हणजे तुमच्या पायांमध्ये खूप रेस्टलेसनेस जाणवू शकतो. ही आयर्न डेफिशियन्सी असू शकते. लोहयुक्त आहार घ्या.
आणि योगा करणं प्रेफर करा. योगतज्ञांच्या अंडर मार्गदर्शनाखाली योगा करणं मस्ट आहे. ब्लिडिंग गम्स, दातांचे कुठले आजार त्वरित बरे करा. त्या वाढत्या बाळाच्या वजनामुळे, वाढत्या पोटाच्या आकारामुळे तुम्हाला थकवा येणं नॉर्मल आहे. हा थकवा घालवण्यासाठी एक्सरसाइज करा, छान वाचा, टी व्हीसुद्धा बघू शकता. मनाला गुंतवून ठेवा आणि छान भरपूर प्रमाणात पाणी देखील प्या. हे माझं पर्सनल ओपिनियन आहे की कुठलंही मांस हे पचायला जड असतं आणि त्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास होऊ शकतो. परंतु तुम्ही जर मांसाहारी असाल तर जे मांस तुम्ही खाता ते ते अतिशय व्यवस्थित शिजवून खा आणि मासे खात असाल तर पूर्णपणे स्किनलेस मासे तुम्ही खा, स्किन त्याच्यावरचं खाऊ नका. आता हे माझं पर्सनल ओपिनियन आहे. या संदर्भात प्रत्येकांच्या आहार आवडीनिवडी वेगळ्या आहेत. ते तुमच्या ओपिनियनप्रमाणे सेफली तुम्हाला कसं खाता येईल ते बघून तुम्ही मांसाहार करा किंवा शाकाहाराकडे वळा. अतिशय इंटेन्स एक्सरसाइज टाळा, परंतु त्याचबरोबर एक्सरसाइज होणं योग्य प्रमाणात होणं गरजेचं आहे. त्यासाठी तुमचे हार्ट रेट्स, तुम्हाला येणारा थकवा या सगळ्या गोष्टींचं ॲनालिसिस तुम्ही स्वतः करणं तितकंच गरजेचं आहे. ब्लोटिंग, कॉन्स्टिपेशन अशा गोष्टी तुम्हाला प्रेग्नन्सीमध्ये होत असतील तर आहारामध्ये गॅसी फूड जसं की गवार, भोपळी मिरची याचं प्रमाण कमी करा आणि आहारामध्ये स्पिनॅच म्हणजे पालक, गाजर, सलाड्स याचं प्रमाण वाढवा. परंतु याचं प्रमाण आणि सातत्य इतकंही नको की त्याचे काही साईड इफेक्ट्स होतील. म्हणजे आलटून पालटून फायबर रिच कलरफुल फूड्स आणि फ्रूट्स तुम्ही प्रेफर करा. त्याचप्रमाणे चॅनलवरची प्रेग्नन्सी प्लेलिस्ट आणि प्रेग्नन्सी वीक बाय वीक ही प्लेलिस्ट जरूर चेक करा. खूप युजफुल महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी आहेत, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. अगदी प्रसूतिकळा कशा असतात, केसर खायचं का, फळं किती खायची, आपलं जेवण काय असलं पाहिजे, असे बरेच व्हिडिओज मी बनवलेले आहेत, ते नक्की बघा. यात मी माझे एक्सपिरियन्सेस आणि माझं जे काही थोडंसं ज्ञान आहे ते तुम्हाला शेअर केलेलं आहे. तसेच ही जी pregnancy week by week series आहे ती बघण्यासाठी नॉलेज बास्केट इंडियाशी कनेक्टेड राहा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींबरोबर, प्रेग्नंट मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान माहितीसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.